सध्या मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला आठ दिवस उलटून गेल्याने त्यांची प्रकृती खालावली आहे. त्यांना समर्थन देण्यासाठी रोपळे बुद्रुक येथील सकल मराठा समाजातील कार्यकर्त्यांनी खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांची गाडी अडवून त्यांना घेराव घातला. या प्रकरणी सरकारने व राजकीय नेत्यांनी यातूनच मार्ग काढावा अशा प्रकारचे आक्रमक निवेदन खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांना दिले. जर का जरांगे पाटील यांच्या जीवितास धोका निर्माण झाला तर याचे परिणाम संपूर्ण महाराष्ट्र भोगेल असे म्हणून यावर योग्य तोडगा काढावा अशी आक्रमक मागणी रोपळे बुद्रुक येथील सकल मराठा बांधवांनी तसेच महादेव रोखडे, रवींद्र बिस्किटे, समाधान खपाले, संजय रितुंड यास अनेक कार्यकर्ते सामील झाले होते.
मनोज जरांगे पाटील तुझं उपोषणाचं सहा सहावा दिवस आहे आज.
सातवा.
त्यासाठी काय तुमची भूमिका आहे का नाही, काय ते आम्हाला उ- उघड करून सांगा तेवढं दुसरं काय नाही.
संसदीय पातळीवर प्रयत्न करा.
हा, काहीतरी पुन्हा बोला लागतं.
जोरात करावं लागतं, कारण त्याचा फायदा आपल्याला बी
हा.
अधिवेशनात जसं तुम्ही पहिल्या मिटिंगला बोललाय, पण त्याच्यावरती बाकीच्या खासदार साहेबांना घेऊन सुद्धा तुम्ही सरकारवरती दबाव आणून हे तुम्ही जसं शब्द पंढरपूरच्या सभेत दिला होता, अधिवेशनात मुद्दा मांडला, पण त्याला पुढं ॲक्च्युली ह्यांना या जागेला जाऊन मनोजदादांना तिथं सपोर्ट भेटला नाही, त्यामुळं ह्या सरकारवर दबाव जे आपले आता तीस खासदार असून सुद्धा ते आता म्हणावं असा ह्यांच्या आंदोलनावर सुद्धा सरकार गांभीर्याने घेत नाही.
झाला. साहेब, तुम्ही जावा एक बरे भेटायला.
आता तीस खासदार येऊन उद्या विधानसभेत बी शंभर दीडशे खासदार जरी आले मराठा आपण जर आवाजच नाही उठवला आणि शासनाने दबावात नाही घेतला तर कसा पण नाही. आणि मग हे दादांनी किती दिवस उपोषण करायचं? आज त्यांचं जीवन मरणाचं सगळ्यांचा सपोर्ट पाहिजे. सगळ्यांनी तुम्ही जर तुम्ही प्रामुख्याने जर भूमिका घेतली तर बाकीच्या खासदारांना तुम्ही विनंती करू.